आजची सर्वात मोठी बातमी महिलांसाठी आहे. लाडक्या बहिणींसाठी सरकारने घेतला मोठा निर्णय, डिसेंबरचे पैसे लवकरच खात्यामध्ये येणार. याबाबत पूर्णपणे माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे की सरकारने हा आजचा निर्णय काय घेतलेला आहे व लाडक्या बहिणींसाठी तो काय फायदेशीर आहे हे आपण बघणार आहोत. महायुती सरकारने सोमवारी राज्य मंडळामध्ये सोमवारी झालेल्या राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात पस्तीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयाचे पुरवणी मागण्या मांडल्या आहेत. यामध्ये महायुती सरकारच्या पहिल्या अधिवेशनात मांडल्या असलेल्या या पुरवणी मागण्यांमध्ये सर्वात म्हणजे महत्त्वाचे म्हणजे लाडकी बहीण योजनेसह राज्य सरकारच्या चालू असलेल्या योजनांसाठी ही तरतूद करण्यात आलेली आपल्याला या राज्य विधानमंडळाच्या बैठकीत आपल्याला अधिवेशनात दिसून येत आहे. तसेच शिंदे सेनेचे मंत्री उदय साव सामंत यांनी विधानसभेत या पुरवणी मांडण्याच्या लाडक्या बहिणीसाठी चौदाशे कोटी रुपये देण्यात आलेले आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे महिला व बालविकासासाठी एकवीसशे पंचावन्न कोटी रुपये तरतूद करण्यात आली असून यातील आपल्या लाडक्या बहिणीसाठी चौदाशे कोटी रुपये हे राखून ठेवले आहेत. त्यामुळे राखून ठेवल्यामुळे लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता लवकरच जमा होण्याची शक्यता यामधून आपल्याला दिसून येत आहे. तसेच लाडकी बहीण योजनेत दोन पॉईंट चौतीस कोटी महिला लाभार्थ्यांना जुलै ते नोव्हेंबर या कालावधीमध्ये प्रति महिला साडेसात हजार रुपये देण्यात आलेले आपल्याला दिसून येत आहे. तसेच महायुतीने एक मोठे आश्वासन आपल्या लाडक्या बहिणीला दिले होते. मासिक हप्ता पंधराशे रुपये वरून एकवीसशे रुपये करण्यात येईल हे आश्वासन आपल्या लाडक्या बहिणींना दिलेले होते. महिलांना लाडकी बहीण योजनेचे डिसेंबरचे पैसे अद्यापही मिळालेले नाहीत, परंतु पुरवणी मागण्यातून तरतूद केलेली ही रक्कम डिसेंबरचे पैसे देण्यासाठी वापरण्यात येईल हे आपणाला या न्यूजमधून अपडेट मिळालेले आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना लवकरच डिसेंबरचा हप्ता हा मिळण्याची शक्यता यामधून दिसून येत आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी ही अतिशय आनंदाची बातमी आपल्याला आज मिळालेली आहे. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा व हा व्हिडिओ आपल्या लाडक्या बहिणींपर्यंत अवश्य शेअर करा.